फुल मेजवानी आहे बघा, सकला मासा मेजवानी आहे ना रातच्याला. बघा, सकला मासा एकदम टेम्पून चालवलं ना मी. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोळी आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपल्या स्वस्तिक दादाची हळद आहे आणि त्याच्या निमित्ताने आज आपण जाणार आहोत करंजा कोंढरीपाड्यात. मित्रांनो गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल आपल्या प्रशालिताईची हळद होती, ती पण खूप थाटामाटात आणि मज्जा मस्त खूप धमाल आली. आज स्वस्तिक दादाची हळद आहे आणि या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला खूप धमाल येणार आहे आणि ही व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा. आणि खास करून आपली आज व्हिडिओमध्ये बघायला भेटेल ते मेजवानी, म्हणजेच आपले मोठमोठे मासे. तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपल्या प्रत्येक कोळी हल्दीमध्ये मोठे मासे असतानाच. आणि आज बघूया आपल्याला कुठकुठली मेजवानी बघायला भेटेल आणि किती मासे असतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये 100% बघायला भेटणारच आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपण कोळी पारंपरिक पद्धत आणि जे आपली कोळी ड्रेस लुक असतो ते तुम्हाला या व्हिडिओला भेटणार आहे, कारण की आपली कोळी हल्दीमध्ये कोळी लुक शिवाय मजा नाही. तर महिला मंडळ आहे तर त्यांची कोळी लुक करणार आहे. तर बघा कशा प्रकारे आपला कोळी लुक असते आणि कोळी डान्स होणार आहे. विविध प्रकारचे डान्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका आणि हल्दीमधली धमाल मजा मस्ती एन्जॉय करा आपल्या कोळी लोकांची. आता डायरेक्ट जाऊ करंजा कोंढरीपाड्यात. पहिले आपण भेटू ते स्वस्तिक दादाला, म्हणजे आता नवऱ्याला भेटू. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि ज्याने कोणी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण का आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन व्हिडिओ येतात. आता लग्नाचे सीझन पण चालू झालेले आहेत, तर लग्न हल्दीच्या व्हिडिओ येत जातील आणि मासांच्या तर येतातच. मित्रांनो चला आता आपण डायरेक्ट करंजा कोंढरीपाड्यात जाऊ, कारण का आपल्याला तसा पण उशीर झालेला आहे. तर चला डायरेक्ट भेटू आता कोंढरीपाड्यात. मंडळी बघता स्वस्तिक दादाची आज हळद आहे आणि हळदी नवरा पिवळा गार झालेला आहे. मग स्वस्तिक दादा कसं वाटतंय तुला आज तुझी हळद आहे?
मग मस्त वाटतंय.
मग तुझी म्हणजे काय होते, आपल्याला जो प्रश्न विचारायचा होता तो विचारतोय. लव्ह स्टोरी होती का अरेंज?
लव्ह स्टोरी आहे.
किती वर्षाचा प्रेम होता तरी?
12 वर्षाचा प्रेम.
12 वर्षाचा प्रेम.
हो.
आणि 12 वर्षाचा प्रेम आज सक्सेसफुल झालाय, तर खूप आनंदी वाटतंय ना?
हो, खूप आनंद आहे.
मग उद्या आता घोड्यावर बसशील, उद्याचा दिवस आणि आज हळद.
हळद आहे.
मग घोडा कसला आणलास? नाचणारा घोडा आहे?
नाचणारा माऊली घोडा.
जरी घोडा नाचणारा नसला तरी स्वस्तिक दादाला उद्या नाचायला लागल घोड्यावर, नाही?
नाचणार आहे घोडा.
नाचणार आहे नाही? चला, आणि हळदीला आज मजा करा नाही सर्वांनी.
या नक्की सर्वांनी हल्दीला लग्नाला.
आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, काकाने आपल्याला घोल मासा कापून दाखवलेला आणि इथं बसलेला आहे आपला नवरा मुलाचा वडील आणि त्यांना विचारूया कसं वाटते. म्हणजे आज मुलाचा लग्न आहे तर चांगला चाललाय ना सर्व व्यवस्थित आणि व्यवस्थित मजा मस्तीमध्ये संपूर्ण आपला जो शुभ कार्य आहे तो आज हळद आहे आणि उद्या लग्न आहे. इथंच आहे ना आपल्या पाड्याचं?
इथंच चौथरा आहे.
काय मग काका, काय बोलशील?
काय एकदम एन्जॉय. हा झालंच आहे ना जोरदार.
मग गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही चहामध्ये दारू दारू टाकलेली, आज काय टाकशील?
होली कापलेल्या. मध्ये दारू पिलेली.
आज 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 थम्सअप मध्ये चहा टाकशील?
हा, थम्सअप मध्ये दारू पिली. हा, चहा. हा. जय मोहम्मद दारू या.
फुल मजा करशील ना आज?
मजा, एन्जॉय फुल. तो नवऱ्याचा
वडील, बाबा.
हा, नवऱ्याचा भाऊ.
हे बघा.
कोळी पोळा 10 रुपये प्लेट.
आणि मंडळी बघता आपली पहिली मेजवानी काय आहे?
कोळीम पोळा.
गरम आहे का थंड आहे?
काय माहित, साधा.
हं?
साधा काल बनवलाय.
आणि मित्रांनो, हे बघा कोळी पोळा आणि साईडला घारी आहे नाही?
अरे ती बघ.
आणि घारी अजून काय दादा?
गारी, पापडी, पाणी बॉटल.
दादा बसलाय. काय मग खालीच घारी?
चालेल.
चहा पिलास?
चालू आहे.
कोलिम पोला?
कोलिम पोला खाला. संध्याकाळी या.
काय दादा, मस्त?
मस्त मजा.
मजा येत आहे?
मजा येते.
मासा कडक कापलास त्या व्हिडिओ मध्ये. नाश्ता केलास?
केला केला.
सांचेव तू कापो, तू नाही कापीस.
मला मावळा कापता नाही.
तुमचा मग कसं वाटतंय आपल्या हल्दीला? मस्त वाटतंय. नाश्ता केला हो काय? झाला सगळं ओके मध्ये? शिवम, मग काय काय आज नाश्त्याला काय आहे?
कोलिम. हा कोलिम आहे.
वांगा कोलिम.
वांगा कोलिम ही बघ.
आणि हे बघा.
आणि या घाऱ्या.
घारी आणि पापडी. टीम तुम्ही खालास का नाही?
खाल्ला, दोन बशा खाल्ल्या.
दोनच?
या म्हणजे कोळी लोकांची पद्धत आहे ही आपली. म्हणजे मांडवात आपले कोलिम,
कोलिम, पोला, पोला नाही तर भाकरी वाजते नाही?
भाकरी पण असते.
आणि आपली पापडी आणि घारी.
ही आपली म्हणजे पद्धतच असते कोळी लोकांची.
स्वस्तिक दादा नाकवाची हळद आहे आणि ह्यो यांचा भाऊ आहे नाही आणि काका आणि शिवम याचा सत्कार करतोय. स्वस्तिक दादाच्या हळदीला फुल सोय आहे नाही?
फुल सोय. फुल सोय. जेवायला या सगळ्याचा आंबाट आहे.
काय सोय आहे? काय सोय आहे? फुल धमाल. पाट्यानं चाललोय ना आपण.
मांडव घातीला गो घातीला लगीन घराला, मांडव घातीला गो घातीला लगीन घराला. अरे बाजा काय वाजतय गाव सारा नाचतय स्वस्तिकचे हल्दीला. ए बाजा काय वाजतय गाव सारा नाचतय स्वस्तिकचे हल्दीला.
बाजा काय वाजतय गाव सारा नाचतय स्वस्तिकचे हलदीला. बाजा काय वाजतय गाव सारा नाचतय स्वस्तिकचे हलदीला.
अरे लाखाचा मांडव दाराला, झालर झुलतय मांडवाला.
झालर झुलतय मांडवाला, झालर झुलतय मांडवाला.
ए पाठीशी बसाला हक द्या गो, द्या तुम्ही लक्ष्मी आईला.
हक द्या लक्ष्मी आईला, तुम्ही हक द्या लक्ष्मी आईला.
रमेश वर्मायो मिरवी लगीन घराला, रमेश वर्मायो मिरवी लगीन घराला.
अरे बाजा काय वाजतय, गाव सारा नाचतय स्वस्तिकचे हल्दीला. ए बाजा काय वाजतय, गाव सारा नाचतय स्वस्तिकचे हल्दीला.
फुल मजा.
आज.
तुम्ही इथं आपल्या सगळ्या करवल्या हो नाही? माझा तुम्ही ड्रेसिंग कंची केली हो? आणि कोली लुक केलाय बघा. सगळ्यांचा थाट एकदम मस्त वाटतंय, कोली ड्रेसिंग. आणि आपण जी व्हिडिओ बनवलेली गौरीची नाचताना, ती एकदम मस्त झाली. मला कमेंट सुद्धा आलेली, म्हणजे तुम्ही जर कुठं नाचायला गेल्या तर जाशू का, म्हणजे अशा म्हणजे त्या घरातल्या घरातच असतात नाही.
नाही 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 नाही, आमच्या घरातलाच कार्यक्रम आहे हा.
आणि म्हणजे कडक व्हिडिओ झाली, व्हायरल पण झालेली आपली इन्स्टावर पण, मला मेसेज पण आलेला सुद्धा. आणि कडक नाचतो तुम्ही, एक नंबर.
Thank you हा सर्वांना, कमेंट केल्याबद्दल सर्वांना thank you आमच्याकडून.
आणि जे आपण सोना घालताव कोळी लोकांचा, ती सुद्धा कमेंट आलेली, जे सोना घालताव ते म्हणजे आपल्या असताना त्या लक्की असतात.
सोना म्हणजे कोळी लोकांची फॅशनच आहे ती, कोळी लोकांची
कोळी लोकांची हौसच आहे ना आपली.
हाऊस आहे, फॅशन आहे लोकांची आमच्या.
कोळी लोक सोन्यावरच ओळखतात आम्ही.
आम्हाला नटाची आवड आहे.
कोळी लोक कशामध्ये ओळखतात?
सोन्यावर.
सोन्यावर नाही.
आम्हाला नटाची खूप आवड आहे कोळी लोकांना.
मस्त. मग आज हल्दीला धमाल करायची नाही?
हा.
चिकन्या रुकड्याला मन चोरून पाहतय ग, माझ्या चिकन्या रुकड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय रे, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय रे, दिलात झापूक झुपूक झापूक वाजत राहतय रे.
आज फुलवे दिवसाला, आज फुलवे.
मंडळी, आता तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे सर्व मित्र आलेत. आपण थेट हल्दीचा कार्यक्रम होता तो संपूर्ण व्यवस्थितपणे आटपलाय आणि आता कुठं आलो आपण?
बोटीमध्ये.
आणि रात्रीची मेजवानी बनवण्यासाठी आपण आलेलो आहे मावरा आणायला बोटीत. ही बघा रूप सावली गौराई. आणि आता विचारूया आपण काय क्षितिज, मग काय आहे आज मेजवानीला? साकला किती किलोचा? आणि यो मादानी हुकुलन सकल. आजची मेजवानी आहे नाही रातच्याला?
एक रातच्यालाच.
सकाळची झाली नाही?
सकाळी सकला, उद्या पण सकलाच आहे.
सकाळचं सगळं खपलं नाही?
सगळं
आणि आजचं यो बघा, दाखव.
हे बघा.
किती किलोचा हुकुल असतो दोन हातान दोन?
अर्धा किलोच आहे तो, 10-10 किलो.
हा बाबा, 10-10 किलोचं दोन सकलं.
भरायला.
सुरमाई तलून नाही, Fry fry.
हा, फ्राय फ्राय. चाकणा चाकणा.
हे बघा कसं बोटीतून मासा काढतात मोठ मोठ मासा सकला
सकला सकलाय बघ रे.
हलतय.
हलते ना मेलाय.
<laughs>
सकला बसा बघा मित्रांनो, सर्वांनी या रात्री खावायला.
हे बघा अजून येत आहे म्हणा. आज मेजवानी मला वाटतं 400 किलो आहे सकला मासा. आणि मित्रांनो हे बघा सकला मासा आहे 15 किलोचा. आणि आता बघा याच्या सकल्या मासाचा आतमधून निघल
हाय हाय
हाय हाय हाय, आवाज दिला माऊलीने, हाय बोलत.
गाबोली.
हाय
बघा कशी करते गाबोली. एक माशातून काढली गाबोली.
ए गुड्डू ने होय.
आणि आज रातच्याला एकदम फ्राय करून मेजवानी आज रातची.
हाय बाय.
बघा गाबोली बघा,
ये गाबुली दीदी दीदी माऊली.
बघा कसली गाबोली करली. ही मला वाटते बारकीच होती आणि जास्ती मोठी आहे. बघा गाबोली. मग फ्राय करायची का आज?
मग चाकण्याला.
बुडीनी बघा काय बुडी उकुललास काय सकला किती किलोचा आहे? आया आया परला तो सुरमई.
स्वस्तिकच्या हळदीला चालवलाय सुरमई.
मग काय बर्फांच आहे?
बर्फांची ना ताजी आहे ताजी.
यकूच घे.
कुठं दोन व्हीलर
यो बघा बर्फांचा आहे बुडे.
औषधांचा.
हे बघा मित्रांनो सकलं बघा सकलं किती किलो आणत?
30 किलो 30 किलो.
यो बघा समाधान बघा हुकुल ते 30 किलोचा. आया आया हुकलतय एका हातान हुकुल समाधान एका हातान. फुल मेजवानी हाय बघा सकला मासा कितीचा असेल ध्रुव?
असेल 25 एक किलोचा.
25चा नुसतं वरवरती येतात मास कार बस. बघा, सकला मासा एकदम टेम्पून चालवलं ना मी डायरेक्ट. आता हळद आहे तिथं आपण चाललोय आता.
400 किलो सकला आहे.
किती किलो?
400 किलो सकला आहे.
400 किलो सकल्याची मेजवानी आणि बागरा पण आहे नाही?
बल्ला पण आहे. ते फ्रायला बागडा आणि बल्ला.
फुल सोय आहे आज. हा? फुल सोय आहे नाही?
सर्वांनी नक्की जेवायला.
फुल सोय आहे बागडा आणि बला नुसता फ्रायला आणि याची रेसिपी केली जाणार.
झाली. मग आता तुझी झाली अर्धी तरी सोय.
अर्धी झाली सोय.
निस्ता भाव नाही?
निस्ता बावा सकला नाही, नुसता सकला.
चिकन काय नाही? बघा. अजूक येते बस.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी?
हे काका काय
यो ताजा नाही बर्फांचा आहे.
बर्फांचा आहे.
बर्फांचा आहे. यो ताजा नाही बर्फांचा आहे.
किती किलो?
यो बघ तोडतय.
काय तोडतो काका?
सकला.
सकला. मग आज किती मेजवानी किती किलोची आहे आज हळदीला?
मेजवानी 460 किलोची आहे.
460 किलोची.
60 किलोची.
म्हणजे सकला आहे का सगळा मिक्स?
सगळा सकला.
सगळा सकला आहे.
सकला.
मग फुल फुल आमंत्रण आहे, फुल आमंत्रण आहे.
फुल सोय बी आहे नाही?
फुल सोय, खावा पिवाची फुल सोय.
अरे बघा काका.
ही रमण आईची पांडुरंगची पुण्याई सकला का मासा येईल उद्या.
100%.
त्यांचा आशीर्वाद. जितना खाओ जितना पिऊ लेके जाओ.
मग आपल्या अंग सगळं अर्ध्यांच्या अंग कसं हे करतात नाही?
हो.
बायका मास कापतान, आपल्या अंग बापया कापतान.
कोंडरी, अरे कोंडरीकर एक्सपर्ट हान मावरा कापण्या.
सगळ्यांना नाही?
मग मी त्याने एक नंबर शाह
ही पद्धत आहे मच्छी कापाची, ही आमच्यात पद्धत आहे. कोळी कोटऱ्यामध्ये ही पद्धत आहे.
दिसले भारी बाजूबंद शोभे तुझे.
लय समाधानी मनावं मला वाटतंय लग्नात त्याची तोच कापेल नाही समा?
मॅच कापेल.
<laughs> किती किलोचा ह्यो साफ करतोस तो?
40 किलोचा.
40. बघा सकला मासा उकलीतच का एकटा?
काय?
उकला एकट्याला?
हा, यो कसा उकलेल?
लय वजन आहे हो.
लगेच वजन आहे 40 किलोच्या वरती आहे.
हे बघा.
अरे कोलबी फ्राय खावायला या, कोलबी फ्राय.
बोल आता बोल. शिवम काय मग शिवम आज हल्दीमध्ये मेजवानी?
आता आपण बघितले सकले आहेत आपल्याला.
ही बघा आपली आता मेजवानी अजून कापाची सुरुवात केली काकांची.
या सकल्याचा आपण सकल्याचा या कालवण करू. आणि हे फरायला आणलेले आहेत बागडे.
बागरा आणि ती मगाशी आपण गाबोली करली सकाळ्या माशान, ती पण फ्रायला नाही,
बाग हो, ती फ्रायला पण गाबोली आणि ही पण फ्रायला बागडो. हे बघू शकता आपण किती बागडो आहे.
फुल सोय आहे नाही.
फुल सोय, एन्जॉय फुल.
मित्रांनो तुम्ही बघितले असो आज आपली स्वस्तिक दादाची हळद एकदम थाटामाटात साजरी झाली. आणि समाधानला विचारूया कशी झाली आजची हळद.
एकदम एक नंबर, एकदम मजेत.
एकदम मस्त नाही. आणि आताच बघता तुम्ही पाठीमागं आपली मेजवानी चालली सकल्या मासाची. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ मित्रांनो आवडली असेल, आपली हळदीची आपली कोळी लोकांची हळद म्हणजे आपली थाटामाटातच साजरी केली जाते नाही.
टाटा माझं
आणि ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कम नाही.
आणि मेन म्हणजे कमेंट करा कशी वाटली आपली हळदीची व्हिडिओ. आणि जी आपली कोळी लोकांची ट्रेडिशनल आहे हळदी थाटामाटात आणि कोळी ड्रेसिंग महिलांनी केलेली एकदम मस्त वाटली. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. या लग्नाला नक्की या.
माझ्या चिकण्या तुकड्याला मन चोरून पाहतय र. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र.